काही सायको मुलांना अश्लील चाळे करण्याची भीती नसते, असाच एक प्रकार समोर आला आहे. गर्दीच्या ठिकाणी महिला मुलींच्या मागे जाऊन त्यांच्याशी अश्लील चाळे करण्याची विकृती जडलेल्या एका सायकोला रेल्वे पोलिसांनी ताब्यात घेतले. विशेष म्हणजे त्याच्यावर अशा प्रकारचे अनेक गुन्हे दाखल असून तो पोलिसांच्या रेकॉर्डवर मात्र आला नव्हता. यावेळी मात्र विनयभंगाची विकृती पाळणाऱ्या या आरोपीला रेल्वे पोलिसांनी गुन्हा दाखल करून केवळ चोवीस तासात अटक केली आहे.
जितेंद्र विजय लारोकर, वय तीस वर्ष असं आरोपीचं नाव असून तो गोंदियाच्या पैकनटोळी भागातील रहिवासी आहे. रविवारी दुपारी चार वाजून तीस मिनिटांनी विदर्भ एक्सप्रेस नेहमीप्रमाणे नागपूर रेल्वे स्थानकाच्या फलाट क्रमांक आठवर आली. जनरल कोचमधून एक उच्च शिक्षित तरुणी फलाटवर उतरत असताना गर्दीचा फायदा घेत तो भामटा तिच्या मागे आला आणि तिच्याशी त्याने आक्षेपार्ह वर्तन केले. या प्रकरणामुळे तरुणी घाबरली आणि मोठ्याने ओरडली. त्यामुळे आजूबाजूच्या प्रवाशांनी तिची विचारपूस केली. दरम्यान गर्दीचा फायदा घेत आरोपीने पळ काढला. या प्रकरणाची तक्रार पीडितेने रेल्वे पोलिसांना केली, त्यावरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला. रेल्वेचे पोलीस अधीक्षक मंगेश शिंदे यांनी या गुन्ह्यातील आरोपीला तातडीने हुडकून काढण्याचे आदेश दिले. त्यानुसार पोलीस निरीक्षक गावंडे यांनी सहकार्यांनी फलाटवरील सीसीटीव्ही फुटेज बघून आरोपीचा शोध घेतला. सीसीटीव्हीच्या माध्यमातून आरोपी कॉटन मार्केट साईडने गेल्याचं दिसून आलं. त्या माध्यमातूनच पोलिसांनी त्याचा शोध घेतला. अवघ्या चोवीस तासातच आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. Bureau report, Lokvahini digital news, Nagpur.